आचारसंहितेमुळेच यंदा नालेसफाईला मोगरी! पुलांच्या काठड्यापर्यंत पोहोचला नाल्यात कचरा. लोकसभा निवडणूक आचारसंहितेमुळे यंदा मे महिना उजाडला तरीही नालेसफाई झाली नाही. त्यासाठी पालिकेने अद्याप निविदा सुद्धा काढलेली नाही किंवा पालिकेकडे स्वतःचे तीन नवीन जेसीबी असले तरी त्यांचा वापर करून नालेसफाईचे नियोजन नाही. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर वेळेपूर्वी नालेसफाई होणे गरजेचे होते. अन्यथा जोरदार पावसाने नाल्यांचे परिसर, खोलगट भागात पाणी तुंबण्याची भीती आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यात नालेसफाईचे काम पावसाळ्यानंतरही सुरू होते. पण सुदैवाने सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने पाणी तुंबून आपत्तीचा प्रश्न निर्माण झाला नाही. आता नालेसफाईला वर्ष उलटत नाही तोच नाल्यांमध्ये पुन्हा कचरा साचला आहे. त्यात मे महिना अर्धा संपल्यावर सुद्धा नालेसफाईची प्रक्रिया सुरू झालेली नाही. यास आचारसंहितेचा अडसर असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. गटारींची स्वच्छता होत नसल्याने अडचणी. पालिकेकडे लोकसंख्येच्या तुलनेत पुरेसे सफाई कर्मचारी नाहीत. यामुळे अनेक भागांमध्ये गटारींची स्वच्छता होत नाही. भुसावळ नगरपालिकेने मध्यंतरी दोन जेसीबी खरेदी केले. त्यांचा वापर करून मोठ्या गटारी सफाई करणे आवश्यक आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.